Hello, good morning. How are you all? I am fine. आज आपण खूप छान विषयाबद्दल बोलणार आहोत. How to make money, पैसा कसं करायचा किंवा पैसा करायला आपल्याकडे काय काय पाहिजे. पैसा असलेल्यांकडेच पैसा येतो का? तसं नाही आहे. कितीतरी लोक आपण बघितले, अगदी मी तुम्हाला एका दोन पाहिलेली एक्झाम्पल सांगेन. अगदी साधी माणसं कसं पैसा योग्य मार्गानं कमवले आणि योग्य मार्गानं कमवायचंच आपण इथे बोलणार आहोत. पैसा ते कमवायला काय काय पाहिजे? डिसिप्लिन पाहिजे, नॉलेज पाहिजे, habit. Habit is very very important. मी आमच्या आजूबाजूला बघितलेलं उदाहरण तुम्हाला देणार आहे, म्हणजे जे शक्य आहे कोणालाही असं. आमच्याकडे एक सलूनवाला आहे, बार्बर, जे केस कापतो तो. अगदी नित्य नियमानं व्यवस्थित दुकानात जाणार, आपलं काम व्यवस्थितपणे करणार, कुठलेच बॅड हॅबिट्स नाही आहेत. हां, कुठलेच बॅड हॅबिट्स नाही आहेत, अगदी व्यवस्थितपणे सज्जन माणूस. असं दुकान चालू होतं, छान चार पैसे यायला लागले. मग फोर व्हीलर गाडी घेतली. का म्हणजे त्याला कुठलेच बॅड हॅबिट्स नव्हते, त्यामुळे पैसे कसे साठवत गेले. गाडी तो घेऊन जाऊन काय करायचं, रोज सलूनला जाताना गाडी तिथे दुकानासमोर लावायचा, संध्याकाळी येताना घेऊन जा. रोज गाडी उभी असताना एकदा एका माणसानं विचारलं, अरे नुसती इथे गाडी उभी करतीस, दे की मला, मी अमुक तिथे जाणार आहे, भाडे दे मला, म्हणून घेऊन गेला आणि ते दिवशीचं भाडं दिलं. असं करत त्यांना हळूहळू गाडी भाड्यानं द्यायला लागला. मग दुसरी घेतला आणि तिसरी घेतला आणि आत्ता त्याच्याकडे 100भर गाड्या आहेत, भाड्यानं देतोय. म्हणजे हे कशामुळे शक्य झालं? पहिलेपासून तो काही श्रीमंत नव्हता. हां, फक्त एक त्याला कुठलंच व्यसन नव्हतं, सज्जन माणूस होता, त्यामुळे एका पाठीमागून एक असं करत गेला. कोणी म्हणाल ह्याला लक आहे. लक आहे का? लक पण नाही आहे. लक म्हणजे काय आहे? At the end of the day, level under correct knowledge.
त्यामुळे इथे त्यानं काय केलं, सेकंड हँड गाडी घेतला होता पहिल्यांदा, हौस म्हणून आपल्याकडे फोर व्हीलर असावी. आणि सहज त्यानं काही भाड्याने द्यायचं ठरवलं ना, सहज एखाद गिराईक म्हणाला मला अमुक तिथे जायचं आहे, मी भाडं देतो तुला दे, असं करत करत चालू झालं. आज तो मोठा करोडपती आहे, लखपती नाही करोडपती. विचार करा. इथे ह्याचं मेन काय झालं, habit. In the same way आणि एक तुम्हाला गोष्ट सांगते, ही मी पेपरला वाचलेली आहे पण खरी आहे, मुंबईची. मुंबईला एक भिकारी होता. आता भिकारी कितीतरी भिकारी आहेत हो, पण ह्या भिकाऱ्याचे 3 मुंबईला फ्लॅट होते. बघा, मुंबईला फ्लॅट, 3 फ्लॅट होते. तो काय करायचा, दर शुक्रवारी हाजी अली दर्गेला जाऊन बसायचा भीक मागायला, रविवारी चर्च पाशी बसायचा आणि मंगळवारी सिद्धिविनायक देवळापाशी जाऊन बसायचा आणि सोमवारी पारसी टेम्पल पाशी बसा. असं त्याचे दिवस ठरलेले असायचे. असं करत ते ना मुंबईमध्ये 3 फ्लॅट विकत घेतले. त्याचं काम बघितलं तर काय, भीक मागायचं काम. म्हणून काय सगळे भिकारी असे फ्लॅट घेऊ शकतात का? नाही. काय करतात, भीक मागतात, संध्याकाळी जातात, दारू पितात, झालं त्यांचं. ते आपण असं बघितलं तर कितीतरी श्रीमंत लोक ते त्यांचे ते श्रीमंत झालेले आहेत. आपण जगातले श्रीमंत लोकांची लिस्ट काढली तर अर्नल्ड बर्नर्ड एक सोडला तर तो बॉर्न रिच होता, बाकी सगळे बफेट असेल, अलन मस्क असेल किंवा बिल गेट्स असतील, हे सगळे लोक त्यांचं ते श्रीमंत झालेले आहेत. म्हणजे कोणी मनात आलं, ठरवलं, जरा व्यवस्थितपणे ज्या गोष्टी आपण पुढे डिस्कस करणार आहोत ह्या पाळल्या तर आपल्याकडे भरपूर पैसा साठवू शकतो. आणि ह्याला वयाचं पण काही लिमिटेशन नाही बरं का. आता बोमन इराणी आपल्याला माहीत आहे, आपले बॉलिवूडमधला, कुठले साली 50 वर्षानंतर त्यांना एंटर केला आणि पैसे मिळवला. गौतम अडाणी आफ्टर 40. म्हणजे असं नाही लहानपणीपासून लवकर चालू करायला पाहिजे, नाही, नो डाऊट लवकर चालू केला तर it is well and good. पण आत्ता तुम्ही 40चे 50चे असाल तरी वेळ निघून गेली, आता मी काही करू शकणार नाही असं म्हणू नका. आपण करू शकतो. आणि ते ह्याला काय काय इम्पॉर्टंट गोष्टी आहेत. पहिलं आपण बघितलं हॅबिट्स, म्हणजे योग्य सवयी. नाही तर कित्येक वेळा काय होते बघा, कितीतरी लोक पैसे मिळवतात, भरपूर भरपूर पैसे मिळवतात. हल्ली काय हो, गवंडी लोक असतील, कुली काम करणारे असतील, रिक्षावाले असतील, पैसे काही कमी मिळवतात का? दिवसाला कितीतरी पैसे मिळवतात. पण at the end of the day ते काय करतात? इव्हनिंग कुठे दारू पितात, कुठे कोण जुगार खेळतो, असं करून ते पैसे त्यांचे घालवतात. म्हणजे ह्यांच्याकडे चांगले हॅबिट्स नसतात. त्यामुळे पहिली गोष्ट चांगले हॅबिट्स असायला पाहिजे. आणि नॉलेज म्हणाला तर फार नॉलेज नव्हे, पण ॲटलिस्ट हा पैसा कसा वाढेल हे आपण आपल्याला माहीत नसलं तरी दुसऱ्याकडनं जरा विचारून समजून घेऊन शिकलं की चालेल. एस्पेशली मी सांगितल्यासारखं सलूनमध्ये हेअर कटिंग करणेवाला, त्याला काय फार नॉलेज होतं का? नाही आहे. पण त्याला पैशाला आपण घालून परत पैसा कसा आणू शकतो हे हळूहळू कळत गेलं. आणि तुमचे फ्रेंड्स हे पण व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. का तुमचे फ्रेंड्स ड्रिंक्स करणारे असतील, काही असलं की तुम्ही पण तसं करणार. तर तुमचे फ्रेंड्स व्यायाम करणारे असेल तर तुम्ही व्यायामाला जाणार. तुमचे फ्रेंड्स पैसे गुंतवणारे असतील ते तुम्हाला म्हणतील सिप म्हणजे काय, सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन, किंवा FD म्हणजे काय, अमुक म्हणजे काय, तुम्हाला आपोआप त्यातनं ज्ञान देतील आणि तुम्ही पण तर फॉलो करायला लागता. म्हणजे हॅबिट्स चांगले पाहिजेत, डिसिप्लिन पाहिजे, थोडंफार नॉलेज पाहिजे. नॉलेज म्हणजे अगदी काही तुम्ही खूप शिकलेले पाहिजे असं मला म्हणत नाही, आणि शिक्षण म्हणजे कॉलेज ह्याचं शिक्षण म्हणत नाही मी, हे ज्ञान पाहिजे.
आणि त्याच्याशिवाय आपली कंपनी चांगली पाहिजे. हे महत्त्वाच्या गोष्टी आहेत. आणि कुठल्याही वयाला तुम्ही नवीन काही चालू करून तुमचे आवडीप्रमाणे ते यश मिळवू शकता. म्हणजे पैसे मिळवणं काय अवघड आहे का हो? अवघड नाही आहे, बिलकुल अवघड नाही आहे. आज तुम्ही ठरवा, तुमचे प्लस पॉईंट्स काढा, तुम्हाला काय करायचं आहे करा, विचारपूर्वक करा. हवं ते बाकी लोकांचं बायोग्राफीज वाचा, त्यातनं तुम्हाला कळेल कितीतरी गोष्टी. म्हणजे पैसा मिळवणं हे काही अवघड नाही आहे. आणि एक main very very important thing म्हणते, कितीतरी लोक आपले समाजात असा विचार केला जातो, पैसा मिळवणं, पैसा म्हणजे नाही बाबा, पैशाच्या मागे लागायचं नाही, पैसा नाही आहे चांगला. कोण म्हटलं चांगला नाही आहे? पैसा नसला की तुम्ही तुमच्या मुलांना शिक्षण देऊ शकता, तुमच्या घरात जेवणाला लागणारं अन्नधान्य असेल, तेल साखर आणू शकता? नाही. पैसा म्हणजे लक्ष्मी आहे, पैसा अतिशय चांगला आहे, पण तो कसा यायला पाहिजे? उत्तम मार्गानं, सरळ मार्गानं यायला पाहिजे. आपण पैसा मिळवताना त्यातनं दुसरेला त्रास होता कामा नये किंवा दुसरेला दुःख करून दुसरेचं ओढून घेऊन आपण तर घेऊ नये. पाहिजे ते आपलं ताट लोकाला द्या, पण दुसरेचं ताट ओढून घेऊ नका. त्यामुळे पैसा चांगला आहे आणि पैसेकडे विचार करायचा तुमचा आउटलुक, तुमचे विचार पॉझिटिव्ह ठेवा. तुम्ही पैसेबद्दल नेगेटिव्हली विचार केलात की पैसा तुमच्याकडनं लांब जाणार आहे. नाही, पैसा चांगला आहे, पैसा म्हणजे लक्ष्मी आहे असा विचार करा. आणि पैसा म्हणून तरी आपण लक्ष्मीपूजनाला पैशाची पूजा करतो की, पण हे महत्त्वाचं आहे. आणि एकच लक्षात ठेवायचं मात्र, ती लक्ष्मी कधी असते? चांगल्या मार्गानं आलं की लक्ष्मी असते, म्हणून त्या लक्ष्मीची पूजा करायची. एवढं तुम्ही ठरवलात, हां, पैसेबद्दल चांगलं आदरभाव, रेस्पेक्ट, डिसिप्लिन, हॅबिट आणि तुमचं सर्कल एवढं चांगलं ठेवलात का नाही, तुम्ही भरपूर पैसे मिळवू शकता. अच्छा, have a good day.